Mai Marathi, माय बोलीचं महाचॅनल.
सावली सावली सावली. हा, सुरू आहे.
सोन्याचं डोरलं गळ्यात शोभते, सुरेश रावांचं नाव माझ्या हृदयात कोरलं. सोन्याचं डोरलं गळ्यात शोभलं, सुरेश पाटलांचं नाव माझ्या हृदयात कोरलं.
आता काय
घ्या कोंडा.
तरच येणार झालं की ध्यान करायला. ऐ आठवना. मांडवाच्या दारी आतरली साडी, धर्माजी पाडीत वळतेत बिडी, तर मी लावते काडी.
ह्याच झुंझुनझुन्यात बसले मेन्यात, कंचोळी अंगात, गुलाल भांगात, लवंगा मुठी जाय पळवटीत. आले पितांबर गेले पितांबर, पितृच्या दारी पितृतून गेली ती खोली उघडली खोली, खोलीत खोल खोलीत परात, परातीत भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा. चंद्रभागेला पडला येडा, काय परी रुकत गेलं पाटलाच्या दारी. पाटील म्हणतो नाव घे पुरी, नाव काय फुकटाचं, हळदी कुंकाच्या खाली बुक्याची पुडी. भागवत पाटलाच्या जीवावर ओली मंगळसूत्राची जोडी.
आता मा हे घे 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 पटकन नाव घे. ध्यान आणालीस का तर आई म्हणा की. हा.
तुम्ही राहिला.
नग घे लाव घे कर. घे पटकन.
महादेवाच्या मंदिराला महा महादेवाच्या मंदिराला महागपुडी तोरण, सुग्रे पाटलाच्या नावाचं आज पडलं कारण.
म्हणजे मला घेऊ वाटणार गेले रुमाल. घ्या ये वर्षाराणी.
चांदीचा करंडा सोन्याचा कळस, परमेश्वर पाटलाचं नाव घेते रुख शिदुरीच्या वेळेस.
हा?
चांदीचा करंडा सोन्याचा कळस, परमेश्वर पाटलाचं नाव घेते शिदुरीच्या वेळेस.
नदीच्या कडेला ओरडतो बापराव पाटलाने साडी आणली रंग खुलतो.
महादेवाच्या पिंडीवर टरबुजाची फोड, गणपत पाटलाचं बोलणं साखर इतकं गोड.
चांदीचं पंचपाळ सोन्याच्या अन्या, सुभाष पाटलाचं नाव घेते केंद्रेकराची कन्या.
का ग माय?
ये ना ग माय मला. इंग्रजी भाषेत गवताला म्हणतात ग्रास, रेशमाजी पाटलाच्या संसारात मला नाही त्रास.
पुढे पुढे जाऊन तिथं तिथं जाऊन घेणार आहोत. एवढ्या लांब निघते का काय? वा रे वा.
रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास, विनायक पाटलाचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
गुलाबाचं फूल देठात कवळं, भास्कर पाटलाचं रूप कृष्णासारखं सावळं.
शिंगशिळीचं पानकिळीचं ऐंशी धुरण नऊशी झारी, काय काय परी शेवाया साजूक तेलच्या नाजूक, भात भाताची कडी ताकाची, लेक कुणाची आईबापाची, सून कुणाची सासऱ्याची, आयफळ जायफळ रुक्मिणी नाव घे नाव काय फुकाचं हळदी कुंकाचं, हळदी कुंकाच्या वाट्या गंधाच्या उट्या, चांदीचे पाट सोन्याचे ताट, संभाजी पांचाळ बसली पूजाला तर समायला होते तीनशे साठ.
तिकडं आल्या त्याला घेऊ दे की त्या लगेच. ए पुरीवा.
घ्या. शिवाजी पाटलाचं नाव घेते गीत्याची सून. कोण आहे ग? मामा घ्या की नाव तुम्ही.
गुलाबाचं फूल देठात कवळं, प्रल्हाद पाटलाचं रूप कृष्णासारखं सावळं.
घे
घ्या लवकर.
घेऊ. येत होते जात होते खिडकी वाट पाहत होते, खिडकी लागली कानाला. येत होते जात होते खिडकी वाट पाहत होते. जाय जुईच्या वेला खाली नागिनीची वस्ती, राजीव पाटलाला आयुष्य मागते माझ्यापेक्षा जास्ती.
सौभाग्याचं लेण काळी पोत, महादेव पाटलाच्या जीवनात उजळीन जीवन ज्योत.
आता ठेवून दे इथं, संपलं. हा घेतलं, तू येण्याच्या आधी घेतलं.
ज्ञानेश्वराची ज्ञानेश्वरी तुकाराम महाराजाचा गाथा, शिवाजी पाटलाचं नाव घेते भगवान बाबाच्या चरणी ठेवते माथा.
हे घे. झालं म्हणा का?
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेर, भरत पाटलांनी दिला मला सौभाग्याचा आहेर.
मी घेतली वहिनी.
घ्या काय तर
आकाश राहिला, मी घेतली.
पटकन लक लक करा रे काळी.
आलं तर बरं, ये नाही गेलं तर द्या.
ये ना.
उद्या
घ्या काय तर.
त्याने घेतले घेतले वहिनीने घेतले.